नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्यांचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो क्रोधात होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तोच मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. नेहमी लक्षात असू द्या, आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चेला जातं ना ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. आयुष्यात सगळं काही विकत घेता येतं, पण कोणाचं मन आणि कोणाच्या भावना कोणीच विकत घेऊ शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, सावली देणारेच कधीच परतफेडाची अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो किंवा आपले आईवडील असोत. चेहरा चांगला असेल तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन जर चांगलं असेल तर लोक जन्मभर देखील जपतील. कुठूनही प्राप्त करतो येतं, परंतु संस्कार नेहमी घरातूनच मिळत असतात. हे ईश्वरा, सुख दिले तर इतके दे की मनात अहंकार येणार नाही आणि दुःख दिले तर इतकं दे की विश्वास कमी होणार नाही. दुःख विसरायचं असेल तर स्वतः हसायला शिका आणि आनंद हवा असेल तर इतरांना हसायलाही शिकवा. मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो ना, तसा शब्दांतील गोडवा माणसांतील नातं जपून ठेवत असतो. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रात होत असते. माणसाला दगडातला देव कळायला वेळ लागत नाही, पण माणसातला माणूस कळायला मात्र पूर्ण आयुष्य घालवतच असतो. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं, मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला हे यायचंच असतं. चांगले काम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नसते. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणत असतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परेस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करूनच यावं. पात्रता नसलेली लोक ज्या वेळेस आपल्यावर निंदा करतात तेव्हा हताश होऊ नका. माऊली म्हणतात, ठेकणाशी बाज घर, उतार चढ केवढे. ठेकणाला पलंगच आपल्या किल्ल्याप्रमाणे वाटत असतो. दिवसभर तो त्यात चढउतार करण्यात मग्न असतो. अशा ठेकणाप्रमाणे आयुष्य जगणाऱ्या बुद्धींच्या लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका. आयुष्यात सुखी आणि समृद्ध होण्यासाठी माऊलींचे विचार आणि उच्चार फार गरजेचे आहेत.
चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. तर स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. जर तुमचा कर्मावर विश्वास असेल आणि देवावर श्रद्धा असेल तर काळ कितीही वाईट आला तरी तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. विश्वास किती छोटा शब्द आहे, वाचताना सेकंद लावतो, विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला तर संपूर्ण आयुष्यच लावत असतो. वाईटांची संगत ही नेहमी नुकसानच करत असते, मग ती कशीही असो. कारण कोळसा पेटला असतो तेव्हा भात शिजतो आणि पेटलेला नसतो तेव्हा हात काळे करत असतो. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात त्या नाती आपली कधीच नसतात. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांशी आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नेहमीच भाग पाडत असते. आपल्या कर्मानुसार मिळतं असतं, याचा गरीब आणि श्रीमंतांशी काही संबंध नसतं. रडणारा रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसत असतो. साधेपणा ही सगळ्यांपेक्षा चांगले सौंदर्य आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. नेहमी लक्षात असू द्या, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण वाईट वेळेत ज्यांनी तुमची साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना, त्यांचे मोल कधी विसरू नका. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचं दुःख आपल्याला जाणवत नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, जेव्हा तुम्ही इतरांचे भले करू इच्छिता तेव्हा चांगल्या गोष्टी तुमच्याकडे परत येतात. हा निसर्गाचा नियम आहे. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक वेळी सर्वोत्कृष्ट घडण्याची अपेक्षा करणे नाही, तर जे काही घडते या क्षणासाठी सर्वोत्तम आहे हे देखील स्वीकारणे. नेहमी लक्षात असू द्या, माणूस स्वार्थासाठी वारानुसार देव बदलतो आणि गरजेनुसार नाती बदलत असतो. सगळ्यात सुंदर नाते म्हणजे डोळ्यांचे आहे. एकत्र उघडतात, एकत्र मिटतात, एकत्र रडतात, एकत्र झोपतात, तोही आयुष्यभर एकमेकांना न भेटता व न पाहता. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास आपल्या एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चला आणि स्वतःला तुम्ही सिद्ध करा. छापलेले पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, परंतु अनुभवाच्या पुस्तकांचे लेखन लेखक आपण स्वतःच असतो.
देव म्हणाला, एखाद्याच्या जीवनात कायम राहायचं असेल तर फक्त त्यांच्या मोबाईलमधल्या संपर्कात न राहता त्यांच्या मनांच्या संपर्कात राहा. कारण एक वेळेस मोबाईलमधल्या संपर्कातून डिलीट केले जाते, पण मनाच्या नाही. एखाद्याला समजू नये तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं असतं, मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला उत्तर मिळत जात असतं. मनाशी जोडलेलं प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असलं तरी कोणीतरी मनाने मात्र जवळच असतं. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, मग तो आधाराचा शब्द असो किंवा संकटात दिलेला मदतीचा हात असतो. आपले विचार हेच आपल्या वि भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्या नेहमी सोबतच असतं. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्ची करण्यासाठी कितीही उलाढाल करू द्या, काही फरक पडत नाही. नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे की जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच नेमकी आपल्या नजरेला हवी असते. देवाने आज मंदिरात खूप सुंदर टोमणा मारला, नेहमीच मागायला येतोस, कधीतरी भेटायलाही येत जा. अहंकार आणि गर्वाचा पडदा आपण जोपर्यंत बाजूला करीत नाही ना, तोपर्यंत ईश्वराचा शा साक्षात्कार आणि ज्ञानप्राप्ती आपल्याला होणार नाही. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय. आपल्याला माऊली सांगतात, आपुलकी असेल तरच जीवन सुंदर, संदेशाची आवड असेल तर मोबाईल सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नातं मनापासून जपली तर आठवणीही सुंदर. सुख ही एक मानसिक सवय आहे, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी तुम्ही राहाल. तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो, इतर लोक तुम्हाला दुःख देऊन देऊ शकत नाहीत. ही गोष्ट एकदा लक्षात आली की जगणं फार सोपं होऊन जाईल. सुख हे उमलणाऱ्या फुलांसारखं असतं, ते दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असतं, ते क्षणात निघून जावं. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्यांच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकवून जात असतो. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात तेच खरे आपले असतात. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला काढून टाका. संकटे हे क्षणभंगुर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतन आहेत, त्यांच्या हृदयात साठवून ठेवा.
आयुष्यात एखाद्याला रडून तुम्ही कितीही पूजापाठ, होमहवन केलं तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणलं तर साधी अगरबत्तीसुद्धा लावायची तुम्हाला गरज पडणार नाही. ऋणानुबंधांची फुले कधीच कमजोत नसतात. आठवणींच्या सुगंधाने ती सदा दरवळतच असतात. आपली होणारी आठवण हा तोच सुगंध असतो. माऊली बोलतात, देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो. मनासारखं कोणालाच जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्रच म्हणजेच अध्यात्मक असतं. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावायचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा सर्व नाती आयती मिळतात, पण माणूस एक नातं स्वतः तयार करतो, तो म्हणजे मैत्री. नेहमी लक्षात असू द्या, सगळ्यांना एकत्र ठेवण्याची ताकद आहे. माऊली बोलतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. दुःखाची जळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझेच असतात. शिंपल्यासारखे खूप कमी लोक असतात या जगात ज्या दुसऱ्यांना मोत्यांसारखं घडवायला स्वतःचा स्वार्थ बघत नाहीत. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. कारण जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. घट्ट विणावं पण रुतू नये कधीच. धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच. असा धरावा हात जो सुटू नये कधीच. एक नातं असं जे तुटू नये कधीच. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा. कारण आपला जन्म काय झाला हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायचं यासाठीच झाला आहे. योग्यता माणसाला स्थान देते, श्रद्धा माणसाला ज्ञान देते, नम्रता माणसाला मान देते आणि या तिन्ही गोष्टी ज्याच्याकडे असतात ना, जग त्यालाच सन्मान देत असते. देव ज्या लोकांना धनदौलत कमी देतो त्या लोकांना मन मात्र मोठं देत असतो. माणूस आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगतो, पण दुःख हा सांगतो तो फक्त स्पेशल व्यक्तीलाच. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन मी नक्कीच सुखी करू शकते असा आपण विचार केला पाहिजे. स्वतःच्या परिस्थितीला जी माणसे स्वतःची ताकद बनवतात ती माणसे आयुष्यात कधीही उपाशी मरत नाहीत. तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब मात्र तुम्ही नक्कीच करून घ्या.
स्वामी भक्तांनो, आपल्या जवळचे सगळेच लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यांपैकी काही लोक आपले शुभ होत असताना चिंतित देखील असतात. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. अनुभवले, गप्प राहिलं की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतात. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून स्वतःचं अस्तित्व कधीच नसतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा पोट मोठेपणा आणि नीती मात्र साफ असावी लागते. सुखी व्हायला अजिबात खर्च नाही, पण सुखी आहे हे दाखवायला मात्र नक्कीच खर्च आहे. काही लोकांना आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमावत असतात. शत्रू बनण्यासाठी भांडणच करणे गरजेचं नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आसपासच सापडतील. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं जास्त ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. कर्म जेव्हा वसुलीला येतं तेव्हा कोणाचाच वशिला चालत नाही. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार, कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, परंतु दृष्टी कोणाची नाही. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत बसत असतो. खरं व स्पष्ट बोलणारी माणसं बहुतांश वेळा एकटी पडतात, कारण लोकांना मनात पाप ठेवणारी पण तोंडावर गोड बोलणारी माणसंच जवळची वाटू लागतात. सोबत काही येत नाही, स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. चांगलं करता येत नसेल तर निदान वाईटही करू नका. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणाचा तळतळाट आडवा जाईल सांगता यायचा नाही. पैसा कमी असला तरी चालेल, भरपूर माणसे कमवा. आयुष्य माणसांशिवाय जगता येत नाही. वाईट वेळ सगळ्यांची येते. दिलेला धोका, केलेला अपमान, वेळ पाहून दिलेला नकार आणि सोडलेली साथ सगळं लक्षात असतं. वेळ आल्यावर सगळ्यांचा हिशोब होत असतो. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस आपण एवढं प्रामाणिक राहायचं. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा जवळच्या लोकांचा हाच आहे धंदा. नेहमी लक्षात असू द्या, आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू वा कलाकृती चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कलाशक्ती, ते मिळवण्यासाठी तुम्ही केलेली साधना हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. गाठ कशीही असली तरी सोडविता येते, प्रश्न फक्त आतल्या गाठीची माणसं भेटल्यावरच उभा राहत असतो. कोणी चांगलं म्हणल्यामुळे आपण चांगलं ठरत नसतो किंवा वाईटही नाही. वाईट आपण जसे आहोत हे ज्याच्या त्याला पक्कं माहिती असलं पाहिजे. माणूस निर्भय होतो त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःलाच व्हावी लागत असते. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण.
चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक असतं. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. नेहमी लक्षात असू द्या, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. वास्तव्य स्वीकारले की बरेच प्रश्न सुटत देखील असतात. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असतात, तेही सर्वांसाठी. साधं, सरळ आणि सोपं असतं तेच सर्वात छान असतं, मग ते जगणं असो अथवा वागणं असो. स्वामी भक्तांनो, केलेल्या प्रत्येक चुकीचं स्पष्टीकरण देता आला पाहिजे म्हणजे आपण चुकलोच नाही असं होत नसतं. कष्टाची भाकरी गोड लागली, लबाडणं कोणाला कधी जमलंच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ ठेवला, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, असमाधानी कधी राहिलेच नाही. जीवन साधे सरळ आहे, भूल थापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारखी प्रेमळ माणसं साथ देत आहेत, आजपर्यंत काही कमीही पडलेच नाहीत. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतात, पण गगन भराय भरारीचं वेड हे आपल्या रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ दत्तक दत्तक घेता येत नसते. नेहमी लक्षात असू द्या, माणसाने नेहमी ऐकताना कान हा स्वतःचाच वापरा, म्हणजे गैरसमज कमी होत असतात. श्रीकृष्णाने एकदा खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहेत, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. नेहमी लक्षात असू द्या, गुंतागुंता करून काही होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसांची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही इथे राहणार नाहीत. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावेच लागेल. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे आणि विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात. पैंजण जरी सोन्याची असली ना तरी ती पायातच घालतात आणि टिकली जरी दोन रुपयाची असली तरी ती कपाळीच लावतात. किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं, तर अस्तित्वावरून किंमत ठरत असते. नेहमी लक्षात असू द्या, सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट ठरलेलोच असतो. सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. आयुष्याच्या पटावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम सोबत ठेवलाच पाहिजे. सध्या माणसाचं दुःखाचं एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं पण समजून काहीच घ्यायचं नसतं. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगलेच असता. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते ना, तिथे स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करता तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येत असतं. माणसाने विझलेले दिवेही पाहायचे नसतात आणि आजूबाजूच्या रोषणाईनाही पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीतला दिवा जपायचा असतो आणि अवरीत चालायचं असतं ध्येय गवसेपर्यंत. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. नेहमी लक्षात असू द्या, मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टींसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागत असतात. श्रीकृष्णाला गीता कुणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसं सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा हा विकास होत असतो. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख तर वादच घालत असतात. कष्टाचा आवाज हा कोणालाच ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. सल्ल्यातून शहाणपण नक्कीच मिळतं, पण अक्कल ही अनुभवातूनच मिळवावी लागत असते. नेहमी लक्षात असू द्या, फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे एवढं आपण प्रामाणिक राहायचं. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फुल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही आहेत नकळत, पण ज्यात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही राहण्याच्या लायकीचा राहत नाही. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. जेव्हा काही माणसांना म्हणजे माऊली बोलतात, बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं हे बंद करावं लागत असतं. माऊली आपल्याला सांगतात, काही नाही ह्या वाक्यामध्ये खूप काही दडलेलं असतं. बोलणाऱ्याला कदाचित ते सांगायचं असतं, पण ऐकणाऱ्याला ते बरंच काही सांगून जात असतं. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसांपासून नाचताना मोर आणि पैशाचा जोर कायमस्वरूपी नसतो.
वेगळा करत असतो.
काळ संपला की पिसारा आणि पसारा आपटावाच लागत असतो. आयुष्यात असं जगायचं की माऊली बोलतात, कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.